so we are at uh, alibaug beach alibaug is 100 kilometers away from mumbai in india so nice beach you can see here and due to the year end natal holiday season कम्पेरेटिवली गुड क्राऊड इज देअर ऑन दिस बीच सम पीपल आर हॅविंग कॅमल राईड एज वेल एज सो मेनी एटी वीज आर विझिबल सम पीपल आर टेकिंग हॉर्स राईड अँड ॲट द अदर साईड ऑफ दिस क्री यू वील फाईंड अ अलीबाग फोर्ट अँड यू टू लो टाईड पीपल आर एबल टू क्रॉस द क्री ऑन देअर ओन अँड बाय देअर क्री ही पिट्स ए हाय टाईड स्पीड बोट्स आर अवेलेबल हिअर टू क्रॉस द क्रीक अँड टू रीच टू द कोलाबापूर यू कॅन फाईंड टँडेम बायसिकल्स टू इयर स्पेशली कपल्स आर एन्जॉईंगीज दिस टाईप ऑफ टँम सायकल्स टू मेनी हॉकर्स आर सिटींग सेलिंग देअर फूड ॲटम एड यू टू लो टाय नॉट ऑफ बोट्स आर पार्क इयर ऑन द बीच द बोट्स आर एंकर इयर वन बॅटर टँक इ केप टोवर इयर this is the path to go to the beach Big stones, the boulder are provided here to protect the beach line from the rough seas. हीस लेडीज सेलिंगॉईज बाय विच यू कॅन मेक सॉफ्ट वॉटर बलूनस ऑन द होरेयजन वॉट यू आर यू कॅन फाईंड अक्षी नागाव अँड रेवदंडा बीच and you can see the Korlai port also. It is uh, on the horizon. At the time of uh, high tide, uh, you can enjoy parasailing too. आपण सध्या अलिबागच्या किनाऱ्यावर आलेलो आहोत ओटी असल्यामुळे बऱ्याचशा बोटी इथे नांगरून ठेवलेल्या आहेत आणि तेवीस डिसेंबर वर्षा ते शेवटचे सुटीचे दिवस असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी इथे दिसते आहे लहान मुलं मोठी माणसंही वेगवेगळ्या खेळांचा आस्वाद घेत आहेत उंट सफारी घोडेस्वारी आणि या अशा टँडेम सायकली पण आहेत मागच्या बाजूला दिसते आणि ओटी असल्यामुळे चालतही सध्या किल्ल्यात जाणं शक्य आहे आणि काही लोक जाताना दिसतही आहेत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला हा सुप्रसिद्ध असा किल्ला आहे किल्ल्यात गोड्या पाण्याची सुद्धा चांगली सोय आहे ही बाई साबणाचे पुगे काढण्याचं खेळणं विकते आहे असे बरेच विक्रेते आहेत वेगवेगळे खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत अलिबाग हे मुंबईपासून शंभर किलोमीटर एक पर्यटन स्थळ झालेलं आहे मुंबई पुण्याहून सहज तिथे जाता येतं अलिबागमध्ये आणि आसपासही राहण्याची चांगली व्यवस्था होऊ शकते त्यामुळे साधारणत शनिवार रविवारी सुद्धा बरेच पर्यटक इथे जात असतात अलिबाग ला जरूर दावा धन्यवाद Thanks for viewing this video.